आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय मुलांची काळजी घेणे. मुलांसोबत वेळ घालवा, त्यांचे ऐका, त्यांच्यावर प्रेम करा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. त्यांना निरोगी अन्न, सुरक्षित वातावरण आणि स्वावलंबी कसे राहायचे ते शिकवा. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांची जागेवर उभे राहून येस टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता गोलात बसून एक नवीन मैत्री गोष्ट सांगा. पुढे तंत्रज्ञान, साधन ओळख आणि वापर समजून घ्या. आता ध्वनीचा अंदाज लावा, ओळखा आणि फरक सांगा. आता मुलांना त्यांच्या आजूबाजूच्या परिसराचे वर्णन करण्यास सांगा. आता वर्गीकरण, रंग, आकार आणि मापाच्या आधारे. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन पोशंपा भाई पोशंपा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. विश्वसनीय प्रौढांच्या चित्रांच्या मदतीने सुरक्षित वातावरण तयार करण्यासाठी मुलांना सामील करा आणि सुरक्षित वातावरणाच्या महत्त्वावर चर्चा करा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांची जागेवर उभे राहून येस टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता गोलात बसून मैत्री गोष्ट सांगा. आकार टॅनग्राम बरोबर खेळा आणि विविध आकार तयार करा. आता मेमरी गेम, गोष्टी, शब्द, पॅटर्न लक्षात ठेवा. आता मजेदार चित्र, ओळीवर कापणे, फाडणे. यानंतर जोरात किंवा हळू आवाज ओळखा, फरक करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. पुढे बाहेर जाऊन बॉटल पाडा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ, अंक शोधा. घराभोवती अंक कार्ड लपवा. मुलांना कार्ड शोधण्यास सांगा. अंक बोलण्यास आणि क्रमाने लावण्यास सांगा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता सर्व मुलांची जागेवर उभे राहून येस मॅडम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. आता आकाशाच्या रस्त्यावरती बालगीत घ्या. आता निवडा काय वेगळे आहे आणि काय समान आहे. आता ऋतू, नावे आणि वैशिष्ट्ये स्पष्ट करा. यानंतर चला नाचूया. शरीराच्या हालचालीचे पॅटर्न बनवा आणि संगीताच्या तालावर नाचा. आता प्राणी, कीटक आणि पक्षी ओळखा आणि वर्णन करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन क्रिकेट खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया. घरी मजेदार खेळ. ऋतू. मुलांना ऋतूनुसार कपडे किंवा खाण्याच्या गोष्टींची चित्रे काढण्यास सांगा, जसे उन्हाळ्यात आईस्क्रीम किंवा हिवाळ्यात स्वेटर. आज आपण मुलांची काळजी घेणे या विषयाची माहिती घेतली. पालकांनाही या विषयाची माहिती द्या. मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.